गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावना बहिणींनो. काय चाललंय? झाला का नाही चहा पाणी? हा, जरा तुमच्या संगीत चाललंय इकडं मस्तपैकी बेत करणं आणि पिक्चर बघायला आले बरं का. पिक्चर कोणतं लागलाय माहितीये का? आईनं पिक्चर लागलाय. दिसतंय का नाही आता तुम्हाला? नाही दिसणार इकडून. थांबा, तुम्हाला उठावंच लागेल मला. पाहिलं का? तुम्हाला दाखवायसाठी किती मला तकलीफ झेलावं लागते बघा, उठावं लागतंय का? हे बघा,
ये क्या है रवि?
तुम्ही पिक्चर पाहिलाय कधी?
रीमा, ये तुम्हारी
आईना पिक्चर आहे, खूप छान आहे, मला लय आवडत. नेहमी मी नेहमी बघते. एक आहे ना, एक पती पत्नी और तवायफ आणि अजून एक सौदागर पिक्चर आहे बघा अमिताभ बच्चनचा, त्याच्यात नूतन आहे आणि जुनी म्हणजे जुना पिक्चर आहे तो, सौदागर नवा नाही, ते दुसरा न जुना पिक्चर आहे. त्याच्यामध्ये गाणं आहे सजना है मुझे सजना के लिए, ते गाणं ते काय ऊसात, ते ऊसाचं म्हणते बाय ते ते याचा काय याचा रे शिंदी ते ताडीचा ते गुळ बनवतोय अमिताभ बच्चन आणि ती हे करते, त्याचा गुळ तयार करते रस.
शिंदे. तारी.
तर तो खूप पिक्चर छान आहे. तुम्ही बघितलाय का मला सांगा. तर सगळ्याला माहिती आहे, घरच्याला सगळ्याला माहिती आहे कोणते कोणते पिक्चर आवडते तर माझ्या लेकराला सगळ्याला माहिती आहे, दाजीला. आणि मी हजार वेळ बघते ते पिक्चर, तुम्हाला माहिती आहे का? याला पण बघते, मोबाईल यूट्यूबला पण बघते आणि टी व्हीला लागले तर मी आवर्जून बघते. आणि रात्रीच्याला जर समजा नाही झोप आली ना तर मी मस्तपैकी पिक्चर लावते आणि झोपते. तुम्ही पण असं करताय का कधी कधी? मला झोप लागते. आणि आता इकडे चाललंय माझी भाजी करणं. तर आज भाजीसाठी मी घेतलेलं आहे खोबरं. बघा, एका ताईने मला कमेंट टाकलाय की ताई पूर्ण आम्हाला रेसिपी दाखवा, तुम्ही ज्या भाज्या करतात त्या खूप छान आहेत आणि मला बघायची, तर प्लीज ताई पूर्ण रेसिपी दाखवा. म्हणून मी तुम्हाला हा आजचा व्हिडिओ दाखवाले. तरी पण लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. तर इकडे घेतलंय मी खोबरं. हा बघा, हे बघा खोबरं, हे तीळ घेतले, एक कांदा घेतलाय. आता तुम्हाला पूर्ण मी दाखवते कशी भाजी करते आणि कशी नाही. आता मी इकडे बघा भाजून घेतलंय भावंड बहिणींनो खोबरं आणि कांदा, इकडे तीळ पण भाजून घेतलाय, बघू शकताय. लसूण घेतलाय. आता अद्रक आणि कोथिंबीर घेणार. आता आपण घेऊया मसाला वाटून बरं का. मिक्सरला मी मसाला लावलाय आणि आता याच्यात आपण टाकवतो आपला घरचा मसाला, बघू शकता तुम्ही. हे बघा काळा मसाला आपला, हे आपला घरचा मसाला आहे हा भावंड बहिणी. थोडा कांदा लसूण घेतलाय, थोडा आपलं जे नाही का आपण नाही का वरून घेतो थोडा मटन मसाला वगैरे तसं म्हणा.
आता मस्तपैकी असा मसाला आहे. मग आम्हाला थोडी भाजी तिखट लागते. तुम्हाला कशी लागते मला सांगा नक्कीच कमेंटमध्ये. फिक्की लागते का तुम्हाला? तर आम्हाला गावाकडं कसं माहिती आहे का, एकदम असं चर छान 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 भाकरी झाल्या. तर ज्वारीच्या भाकरी केल्या, बाजरीच्या भाकरी करायच्या होत्या, पण बाजरीच्या भाकरी नाही केल्या. दळून आणली बाजरी, पण काय झालं तुम्हाला तर माहिती आहे, ते दाजीच्या हाताला इन्फेक्शन नव्हतं झालं का, तर डॉक्टरनी त्यांना वायतळ खायचं नाही सांगितलेलं. आता नीट झालंय, पण आता एक बार जाऊन डॉक्टरला विचारावं लागेल ना की खावा का नाही. तर खरे खोटे भावना बहिण. तर दाजी समजा जेवढं जेवढं वायतळ आहे का दाजीनं सगळं बंद केलं आहे. ते आम्ही देत नाही त्यांना, खाऊ वाटतंय, पण आता काय करणार होय सांगा. हे आपलं काय बटाट, गवार शेंग, गोबी, जेवढं वायतळ आहे, तूरडाळ, सगळं सगळं, बाजरीची भाकर, सगळं सगळं बंद आहे सगळं. फक्त आपलं मटकीची डाळ, मुगाची डाळ खात आणि भाजीपाला. डॉक्टरनी जास्त भाजीपालाच खायचं सांगितलंय. तर मग त्याच्यामुळे म्हणलं हे आता नीट झाले तर मग आता बघू म्हणलं डॉक्टरकडे डबल एक बार चेक करायला जाऊ ना, आहे की नाही. तर आता हे असा मसाला काढलाय भावना बहिण. आता मी आणते हे दळून, आपलं दळूनच म्हणते आहे का, मिक्सरमधून काढून आणते मस्तपैकी भाजी. दाजीबा तुम्हाला बोलले होते ना मी अर्धा किलो कलिजी आणा म्हणून. अहो मी किती कमजोर झाले बघा की. हा अहो मला रक्त नाही राहिलं, डॉक्टर बोललाय तुम्ही टेन्शन घेऊ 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 जात रक्त सुकलंय.
हे काम कर ना मग, बाहेर जाऊन बस ना, बाहेर जाऊन बस ना. काऊन बसा माहिती माहिती आहे बाहेर ती ते मटण आणलं ना, ते गॅस पशी जाऊन बसती बघा. ते बघा मटण ते शिजते बरं का. हा
कलिजी
कमजोर माणसानी कधीच घरात बसायचं नाही, थोडं बाहेर जाऊन बसायचं.
कमजोर माणसाने मग बाहेर काय उधळलं पाहिजे काय?
हा मग कसं आहे म मटण आणलं तर चुलीपाशी कोण बसायचं, आपल्या गॅस पशी?
उधळलं पाहिजे.
हा जाऊन बस ना बाहेर मग, उठ ना.
अहो बाहेर मच्छर चावते तर
अरे मच्छर आता बाहेर कुठे मच्छर जाऊन ना, जाय उठ जाय जाय.
मला नाही द्यायचं.
ही जशी ते तुम्हाला सांगतो का भावानं बहिणू, हे ऐकून घ्या.
फोन पडला.
या अशा पन्न्या आणल्या ना, ते नाही काय एखादं कुत्रं बघते पन्नीकड, अशी नजरे बघते ती.
अय कुत्र बित्र म्हणू नका, आम्ही पण श्रीमंत आहेत, समजलं काय? मा बाप मरणाचं मटण आणत होता, मई माय चार चार पाच पाच किलो मटण आणत होती. तुम्ही काय
ते माय आणते ती तवा आपण आणि
हा
ता बाप तर बस तुम्ही पाहिले नाही पैसे मागताय.
तुम्हाला तर नाही मागितले ना. हे लय जावई आहे ना, नेहमी सासरे जुळतच असते, लय हरामखोर जात असते. तर चला आमच्या दोघांची कॉमेडी तर होतच असते आणि तुम्हाला तर माहिती आहे भावना बहिणींनो, कॉमेडी आमची तुम्हाला खूप आवडते सगळ्यांना. भावना बहिणींनो मला कमेंट टाकते तर दाजीची माझी कॉमेडी. तर कसं झाली भाजी आजची, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. इकडं दाजीला म्हणलं आहे की थोडी भाकर खाऊन जा, कारण त्यांना कामाला जायचं कामाला जायचं होतं. ते म्हणतात काय सांगितलं केस धरता जायचे नाही होत, फोटो घ्यायचा होता.
म्हणून दाजीला का म्हणजे कामाला जायचं होतं, त्या म्हणलं <laughs> दोन तीन पीस खाऊन जा. तर अशा काही गोष्टी असतात आणि दाजी मला नेहमी ताणे देत असते, तर तुम्ही असे तसे जावायची जात लयच हसती बाबा. खरं हो, खरी गोष्ट सांगायला लय म्हणजे लय हरामखोर राहते हां. तुम्ही हसता ना आता, पण खरीच गोष्ट सांगायला ही. आणि दाजीची आणि मग अधूनमधून भांडणं पण होऊन जातात. अधूनमधून म्हणण्यापेक्षा दररोजच भांडणं होते, तर असं काय नाही आहे. आता इकडं मस्तपैकी मी चिकन करायला लागले छानपैकी झणझणीत, पण ती चव नाही आली जशी आपल्याला वावरात, आपली वावरात कशी आली ती भाजी चव ती नाही आली. तर हे असा फरक असतोय बघा आपल्या, म्हणजे ते दिसतोय आपल्याला, जाणवतोय कसा जे वावरामध्ये ती वेगळी मजा, ते चुलीवर खाणं आणि गॅसवर खाणं वेगळीच गोष्ट ही, आणि आपल्याला तेव्हा जाणवतंय. तर मग टाका एक एक कमेंट, लाईक शेअर करायला विसरू नका. तुम्हाला असे व्हिडिओ तसे तर आवडतात, पण भांडणाचे व्हिडिओ तुम्ही बघताय हो, गरीबाला सपोर्ट करीत नाहीत का बरं असं? हां, गरीबाला पण सपोर्ट करीत जरा. आणि नेक्स्ट रेसिपी तुम्हाला काय बघायला आवडेल सांगा बरं मला, रानातली मला कमेंट करून नक्कीच सांगा एक एक. लव यू सगळ्यांना, बाय, टेक केअर.